मैत्रिणींनो, हे बघा, वल्गणीचे मासे भेटलेले आहेत. ते तुम्हाला मी कसे वालवतात ना ती रेसिपी दाखवणार आहे. मी करून पण दाखवणार आहे रेसिपी आणि कसे वालवतात ते साठवण्यासाठी ते दाखवणार आहे. हे बघा, मस्त खवल्या भेटलेल्या आहेत आणि मल्याचे मासे भेटलेले आहेत. तर आपण हे बघा स्वच्छ धुवून घेऊया पहिले. हे बघा, मी खवलं काढून घेतलेली आहेत. सगळे कापून घ्यायचे. घाण सगळी काढून टाकायची. हे बघा, सगळे कापून घेतलेले आहेत. स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, तर साफ करून घ्यायचे. चांगली खवलं काढून स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. त्याच्यातली गाबुली काढून ठेवलेली आहे. बघा, हळद आणि खडा मीठ घालायचा, मी ते दाखवायला विसरली. ते उकळून घ्यायचं छान ना, मग त्याच्यामध्ये मासे घालायचे न मग असे वेलून घ्यायचे चालणीमध्ये. मी अर्धे मोठे मासे शिजवण्यासाठी ठेवलेले आहेत. हे बघा, असे याला उतन बोलतात. उतनावर वाळवत ठेवायचे. हे बघा, आता मल्याचे मासे घालायचे. दुसरं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात पण हळद आणि खडा मीठ घातलेलं आहे. ते पण असेच वेलून घ्यायचे.
ते पण असे छान उतनावर वाळत ठेवायचे. 2 दिवस लागतं त्याला वाळायला. मी वाळलेल्या माशांची पण रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, असे छान लावून घ्यायचे उतनावर. जाल करायचा खालून चुलीखाली, मग ते बरोबर वाळतात. हे बघा, आता थोडे वाळलेले आहेत. आता निम्म वाळलेले आहेत. हे बघा, थोडेसे ओले आहेत, ते निघत नाही, वाळलेत ते निघतात. हे बघा, दुसऱ्या दिवशी थोडेसे ओले होते ते वाळत ठेवले, पूर्ण वाळलेले आहेत. आता आपण थंड झाल्यावर ते बरणीमध्ये भरून ठेवायचे. हे बघा, आपले सगळे मासे भरून झालेले आहेत बरणीमध्ये.